नमस्कार. आता आपण तुमची एक टर्म झाली, दुसरी टर्म आपण म्हणजे आपण लोकांची सेवा करताय, तर याच्या विकासाचा आणि पुढचा आपला कसा अभ्यास असेल, आपण काय सांगू शकता?
पहिली टर्म झाली, पहिले वर्ष 2 वर्ष सगळ्या गोष्टी समजण्यात गेल्या. असं म्हणणार नाही की सगळ्या गोष्टी मला समजल्या, पण सुरुवात केली होती. नंतर लगेच करोना आला, महापूर आला आणि वेगवेगळी स्थित्यंतरं तर सारखीच होती. म्हणजे त्या टर्मला पहिले सत्तेत, मग विरोधी पक्षात, परत सत्तेत, परत असं, म्हणजे एवढं वेगवेगळे कधीच कोणाला अनुभवायला मिळाली नसतील 20-20 वर्षाच्या कालावधीत, तेवढी 5 वर्षात अनुभवायला मिळाली. आणि त्या काळात पण निधीचं चांगली पूर्तता होत होती, चांगली कामं देखील करण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या टर्मची सुरुवात आहे, थोडीशी सगळी शिस्त, आर्थिक शिस्त लावणं आणि या सगळ्यामध्ये चालू आहे. वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून ही टर्म देखील निश्चितपणे चांगल्या पद्धतीने जाईल. मी असं म्हणणार नाही की मी 100% समाधानी आहे किंवा मी असंही म्हणणार नाही की मी खूप चांगलं काम करू शकलो, असंही म्हणता नाही येणार, कारण अनेक चांगल्या गोष्टींच्या कल्पना डोक्यामध्ये आहेत. पण मलाही नंतर कळलं की एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी किंवा अगदी छोटा निधी आणण्यासाठी देखील फॉलोअप किती करावा लागतो, तो केला तरच होतं. पूर्वी असं वाटायचं की मंत्र्यांना भेटलं, मंत्र्यांनी रिमार्क मारला म्हणजे आपलं काम झालं. तसं नसतं. त्याच्यासाठी पण खूप मोठी हे कराव्या लागतात सगळ्या गोष्टी. आणि हे सगळे करत असताना ह्या टर्ममध्ये काही हायलायटेड कामं झाली. विशेषतः चिपळूणच्या पुराच्या निगडीतलं काम असेल, ग्रॅव्हिटीच्या योजनांच्या वेगवेगळ्या माध्यमातलं काम असेल, त्याचबरोबर कोयनेचं अवजल पाणी समुद्राला जातं, ते लिफ्ट करून इकडच्या डोंगरातल्या आपल्याकडच्या गावांना जर ते पाणी देता येणं शक्य असेल, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला लघु पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून जी काही रखडलेली कामं आहेत, सुदैवाने मी 10 धरणं मंजूर करू शकलो, परंतु अजून किमान 10 ते 12 छोटे छोटे पाझर तलाव आहेत, ते आपण जर मंजूर करू शकलो तर खूप मोठी क्रांती त्या त्या भागामध्ये पाण्याच्या माध्यमातून होऊ शकतं. संगमेश्वर देवरुखचा विचार केला तर तिथे गडगडी एक आहे, गडनदी आणि एक आहे गडगडी. गडनदीमध्ये पाईपलाईनच्या कॅनॉलचं खूप चांगलं काम झालेलं आहे. आता गडगडीमध्ये पाईपलाईनच्या कॅनॉलने खालची पाणी योजना आपल्याला पाणी जर कॅनॉल केले तर त्या माध्यमातून ती गावं खूप चांगल्या पद्धतीने होते. तांडा वस्ती म्हणजे धनगर समाज असेल किंवा गवळी इतर समाज असेल, या माध्यमातून अनेक ठिकाणी रोडची कामं खूप चांगल्या पद्धतीने करणं बाकी आहे. बऱ्यापैकी लाईटची कामं झालेत, 1-2 वाड्यांमध्ये लाईटची कामं शिल्लक आहेत, ती देखील पूर्ण करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्यांमधला शैक्षणिक दर्जा जर आपण उंचावू शकलो आणि आपल्याकडची मुलं स्पर्धा परीक्षा असतील, इतर परीक्षा असेल, मी असं म्हणणार नाही की सरसकट स्पर्धा परीक्षेच्या मागे धावा, कारण त्याच्यामध्येही खूप वेळ निघून जातो, कधी कधी फ्रस्ट्रेशन येतं, मग दुसरं आपण काम करत नाही. पण ज्याच्याकडे स्किल्स आहेत ती स्किल्स डेव्हलप करण्याचं काम करून आपापल्या ठिकाणी आपापल्याने काम केलं तर खूप चांगल्या पद्धतीने आपण त्यामध्ये काम करू शकतो. अशी एक ना अनेक कामं आहेत, असं होतच नाही की आपली कामं संपली, असं होऊच शकत नाही. त्यामुळे ही सगळी कामं करणं ह्याला जेवढा जास्तीचा लक्ष देऊन करायला पाहिजे तेवढं लक्ष अजून देणं गरजेचं आहे. मला याची कल्पना आहे, अजून कॉन्सन्ट्रेशन करून ही कामं करणं खूप गरजेचे आहेत. कारण ती जर आपण झालं आणि पर्यटन वाढवलं, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती केली आणि ग्रामीण पर्यटन, ग्रामीण रोजगाराची संधी गावागावात उपलब्ध करून दिली तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने पुढच्या काळात निश्चितपणे होऊ शकतो. आपल्याकडे क्रीडा क्षेत्रामध्ये देखील खूप चांगली मुलं आहेत, त्यांना सपोर्टिंग भूमिका घेतली पाहिजे. सुदैवाने अशोक शिंदेसारखा आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळाडू आपल्याकडे आहे, चंद्रकांत पंडितसारखा तेवढ्याच ताकदीचा खेळाडू आपल्याकडे आहे. म्हणजे नुसतं क्रिकेट आणि कबड्डीपुरता मर्यादित न राहता इतरही काही चांगले खेळ आहेत, आर्चरी आहे, इतर अनेक आहेत. या सगळ्यासाठी लवकरात लवकर आम्ही खरवत्याला एक रेसिडेन्शियल अकॅडमी करण्याचा आमचा संकल्प आहे. खरवत्यामध्ये आज तुम्ही बघाल तर क्रिकेटचं ग्राउंड अतिशय उत्तम पद्धतीने आहे. इंडोरची देखील खूप मोठी सुविधा आपण तिथं निर्माण करतोय. स्विमिंग पूलचं पण तिथे काम आपल्याला करायचं आहे, जेणेकरून ग्रामीण भागातल्या मुलांना सपोर्टिंग भूमिका घेऊन त्या मुलांना पुढं न्यायचं, म्हणजे स्पोर्ट्स असेल, कला असेल, क्रीडा असेल, ही कामं एवढी प्रचंड आहेत की तुम्ही तुमच्या कारकिर्दीला कधीच समाधानी राहू शकत नाही, इतकं काम आपल्यासमोर बाकी आहे. त्यामुळे ते करणं खूप जरुरीचं आहे. सुदैवाने महायुतीमध्ये आदरणीय फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, आमचे नेते आदरणीय दादा असतील, यांची कामाचं स्पीड खूप चांगलं आहे. त्यामुळे पुढच्या 4 वर्षात या सर्व कामाला चांगली गती देता येईल आणि पालकमंत्र्यांचं सहकार्य निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने आहे. त्यामुळे मला वाटत नाही की ही गती राखण्यात आम्ही निश्चित यशस्वी होऊ.